नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या आदेशाला राष्ट्रीय महामार्ग 361च्या कंत्राटदाराने दाखवला ठेंगा. बरीच कामे अपूर्ण तरी टोलचा सुरू केला धंदा. मरशोनी बायपासचा चौकमध्ये लाईटचा बेपत्ता. आधीच अपघाताचा सापळा बनलेल्या या चौकात अंधारामुळे वाढला अपघाताचा धोका. केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी साहेब यांनी राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झाल्याशिवाय वाहनांकडून टोल घेण्यात येऊ नये असा आदेश दिला असताना राष्ट्रीय महामार्ग 361वर बरीच कामे शिल्लक असताना या मार्गाच्या कंत्राटदाराने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या आदेशाला न जुमानता टोल वसुली चालू केली आहे. मुळात राष्ट्रीय महामार्ग 361वर लातूर नांदेड दरम्यानचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. यामुळे या मार्गावर सतत अपघात होत आहेत. त्यात कहर म्हणजे आधीच मृत्यूचा सापळा बनलेल्या मरशोनी गावाजवळील बायपासचा चौक गेल्या काही महिन्यापासून चक्क अंधारात आहे. इथे वाहनाला हा बाह्यवळण रस्ता आहे. इथून शहरात प्रवेश करता येतो. ज्यांना सरळ जायचे आहे ते शहराबाहेरून बाह्यवळण रस्त्याने जाऊ शकतात. हा चौक आहे हे दुरून येणाऱ्या वाहनास लक्षात येत नाही. त्यात अंधार, पाऊस, साईडला चिखल यामुळे दुचाकी स्वारांचे इथे नेहमीच अपघात होत आहेत. तरीसुद्धा याकडे राष्ट्रीय महामार्ग 361च्या कंत्राटदाराने लक्ष दिलेले नाही. या ठिकाणी साईडला मऊ मुरूम टाकल्याने चिखल होऊन वाहन उलट स्लिप होऊन अपघात वाढत आहेत. बऱ्याच ठिकाणी रोडला तडे गेले आहेत. वृक्षारोपणाचे काम झालेले नाही. वाहनधारकांना, प्रवाशांना अनेक सोयीसुविधा या मार्गावर देण्यासाठी पूर्ण झालेल्या नाहीत. दिशादर्शक फलक, शहरापासून बाह्यवळण रस्त्याला जोडणारा रस्ता CC road केलेला नाही. यामुळे वाहनचालकांची गैरसोय होत आहे. तेव्हा राष्ट्रीय महामार्ग 361च्या प्रकल्प संचालकांनी याकडे त्वरित लक्ष देऊन मरशोनीच्या बायपास चौकातील अंधार दूर करावा. अनेक प्रलंबित कामे असताना या मार्गावर टोल वसुलीला परवानगी देऊ नये अशी मागणी वाहनधारकाकडून करण्यात येत आहे.